मला वाटतं त्यावेळेला संजीव नाईक त्या ठिकाणी घरी होते, त्यांना माहीतसुद्धा नसेल. आज ते उद्घाटनाच्या दिवशी त्यांच्यावर आले, त्यामुळे त्यांना काही बोलण्याचा हे नाही. मला वाटतं नवी मुंबईतल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे की हे दिघा स्टेशन कोणाच्यामुळे झालं, काय झालं. त्यामुळे ही जेवढी विकासाची कामं आहेत ते 10 वर्षामध्ये मी समाधानी आहे की जास्तीत जास्त कामं या ठिकाणी या नवी मुंबईकरांना न्याय देण्याचं काम मी माझ्या खासदार या नात्याने दिलेलं आहे.